देवळा तालुक्यातील मेशी येथे भरदिवसा घरफोडी करून सुमारे दोन लाख वीस हजार रुपयांची रोकड व तीन तोळे सोने लंपास करण्यात आले. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरले होते. पोलिसांनी अवघ्या चोवीस तासात आरोपीला अटक करण्यात देवळा पोलीस आणि स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला यश आले. याबाबत सविस्तर वृत्त असे की सौंदाणे देवळा रस्त्यावरील मेशी शिवारात नामदेव वेडू शिरसाट हे शेतात राहतात. सकाळी दहा वाजता रविवारी सकाळी दहा वाजता शिरसाट कुटुंबासह वाखारवाडी येथे बहिणीकडे कार्यक्रमासाठी गेले होते. दुपारी तीन वाजता परत आल्यानंतर घराचे कुलूप तोडलेले व दरवाजाला फक्त कडी लावलेली आढळली. घरातील कपाट उघडून सर्व सामान अस्ताव्यस्त केले होते. त्यातून रोकड दोन लाख वीस हजार, तीन तोळे सोन्याचे दागिने असा ऐवज चोरीला गेला. शिरसाट यांनी तात्काळ शेजारील शेतकऱ्यांना बोलावून घटनेची माहिती दिली. देवळा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नंदा पाटील, पोलीस उपनिरीक्षक मनोज कुवर यांच्यासह पथकाने घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक सार्थक नेहते यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक नंदा पाटील व हवालदार संदीप चौधरी करत आहेत. दरम्यान या घटनेनंतर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने वेगाने तपास सुरू केला. अवघ्या चोवीस तासात समाधान गोपाळ जाधव यास अटक करण्यात आली. पोलिसांनी चोरीचा गुन्हा उघडकीस आणत चोरीस गेलेला मुद्देमाल हस्तगत केला. या कारवाईत देवळा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सार्थक नेहते, सहाय्यक पोलीस निरीक्षक नंदा पाटील, उपनिरीक्षक मनोज कुवर, स्थानिक गुन्हे शाखेचे सूत्रा सुधाकर बागुल, प्रशांत पाटील आदींचा समावेश होता.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.